खूप स्वागत आहे तुमच्या आपली यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला I T B P भरती संदर्भात अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, I T B पीमध्ये मोठी भरती निघालेली आहे. आठशे एकोणवीस जागांसाठी ही भरती निघालेली आहे. तर सर्व महिला आणि पुरुषांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. शिक्षण फक्त तुम्हाला तिथं दहावी पास लागणार आहे. तुम्हाला फी पण तिथं भरपूर कमी लागणार आहे मित्रांनो. तर संपूर्ण कास्ट वाईज तुम्हाला काय अ, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पुढे आता तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की I T B P Indo Tibetan Police Force. तर मित्रांनो ही, अ, केंद्र सरकारची ड्युटी आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही याच्यामध्ये भरपूर तुम्हाला, अ, फॅसिलिटीज पण भेटणार आहेत आणि भरपूर तुम्हाला फायदा पण होणार आहे. तर बघा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा यू आरच्या बघू शकता ओपनच्या तीनशे एकोणनव्वद जागा आहेत, एस सीच्या एक्केचाळीस जागा आहेत, एस टीच्या साठ जागा आहेत, ओ बी सीच्या एकशे अडतीस जागा आहेत, ई डब्ल्यू एसच्या एकोणसत्तर जागा आहेत आणि टोटल सहाशे सत्त्याण्णव, अ, जागा आहेत तुमच्या. ठीक आहे, अ, म्हणजे पुरुषांच्या आणि महिलांच्या किचनच्या पण बघू शकता इथं. आणि महिलांच्या बघा एकशे बावीस टोटल वॅकन्सी आहेत तुमच्या, आठशे एकोणीस वॅकन्सीज आहेत. तर मित्रांनो बघा, तर तुम्हाला याच्यामध्ये एज लिमिट पण मी सांगणार आहे. एज लिमिट तुमचं किती असावं लागणार आहे. तर बघू शकता संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे बघा. आणि तुम्हाला पेमेंट पण खूप कमी लागणार आहे, फक्त तुम्हाला शंभर रुपये चलन या फॉर्मचं भरावे लागणार आहे. त्यामुळे बघू शकता ही सुमार तुमच्यासाठी सुवर्ण संधी चालून आलेली आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, बिग अपडेट आहे. तर बघा सर्व म-, अ, महिला पुरुषांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघू शकता अठरा ते पंचवीस तुमचं जे एज आहे तुमचं असलं पाहिजे किचनसाठी, किचन सर्व्हिसेससाठी म्हणजे कुकसाठी. तर अशा पद्धतीने तुम्ही, तुम्ही बघू शकता की खूप मोठी ही अपडेट आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत भेटत असतात. तर बघा एस सी एस टीसाठी फाईव्ह इयर्स तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष नॉन क्रिमिलेयरची. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही इथं बघू शकता पेपर पॅटर्न कसा असणार आहे, तुम्हाला, अ, छाती किती लागणार आहे, हाईट किती लागणार आहे, तर बघू शकता. तर एक्सपेक्टेड बघा महिलांसाठी इथं बघू शकता, महिलांसाठी पण इथं पुरुषांसाठी एकशे पासष्ट आहे, महिलांसाठी एकशे पंचावन्न आहे फक्त. आणि छाती तुम्हाला पण तिथं पंच्याहत्तर आणि पोन पाच सेंटीमीटर तुमची हाईट फु-, फुगली पाहिजे मित्रांनो छाती. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की तुमचं वेट आहे, वेट जे आहे ते वेटचं तुम्हाला तर माहितीच आहे. वेट तुम्हाला पन्नास किलो तुम्हाला लागतंच पोलीस भरतीसाठी किंवा, अ, याच्यासाठी. ठीक आहे, तर तुम्हाला तिथं, अ, बघू शकता की मेडिकल वगैरे कशा पद्धतीने असणार आहे. तर तुम्हाला बघू शकता आईचं पण देण्यात आलेलं आहे, डोळ्याचं मेडिकल तुमचं तिथं तुम्हाला एक, अ, कलर ब्रँड वगैरे तिथं ओळखावं लागणार आहे. तर अशा पद्धतीनं संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर बघा तुम्हाला खूप मोठा सोळाशे मीटरसाठी टायमिंग देण्यात आलेला आहे. तर साडेसात मिनटं तुम्हाला टायमिंग देण्यात आहे, म्हणजे कोणी पण मारू शकतं साडेसात मिनटामध्ये सोळाशे. तर अकरा फीट जम्प तुम्हाला तिथं तीन, तीन चान्स देण्यात आलेले आहेत. आणि, अ, साडेतीन फूट हाईट जम्प तुम्हाला देण्यात आले आहे, त्याला पण तीन देण्यात आलेले आहे फिजिकलसाठी. आणि आठशे मीटर महिलांसाठी बघा तुम्हाला पावणे पाच मिनटामध्ये धावायचं आहे आठशे मीटर, नऊ फीट तुम्हाला तिथं लाँग जम्प द्यायचे आहे, तुम्हाला तीन चान्स भेटणार आहे. तर अशा पद्धतीनं खूप मोठी ही भरती आहे आणि तुम्ही फॉर्म भरू शकता. चलन पण खूप कमी आहे, फक्त शंभर रुपयामध्ये तुम्ही ही भरती देऊ शकता. तर अशा पद्धतीने बघा तिथं जनरल नॉलेज वगैरे तुम्हाला पेपर पॅटर्न असा आहे, जनरल अवेअरनेसेस, जनरल नॉलेज, तर तुमचं जे अभियोग्यता चाचणी वगैरे असेल ते. तर मित्रांनो संपूर्ण इथं बेसिक क्वेश्चन तुमचे असणार आहे आणि प बघू शकता की एक तसा तुमचा टायमिंग असणार आहे. आणि बघू शकता की general E W S serviceman पस्तीस टक्के तुम्हाला कमीत कमी पस्तीस टक्के तुम्हाला तिथं मार्क्स, पस्तीस मार्क्स तुम्हाला आले पाहिजे, म्हणजे पस्तीस टक्के तुम्हाला मार्क्स आले पाहिजे मित्रांनो पेपरमध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता खूप मोठी ही भरती असणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही आताच फॉर्म भरून घ्या, लवकरात लवकर तुमचे फॉर्मला पण सुरुवात होणार आहे फॉर्म भरायला. तर ही खूप मोठी चांगली भरती असणार आहे I T B P Ind Indo Tibetan police force. तर मित्रांनो ही केंद्र सरकारची परमनंट पोस्ट असणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला ही महत्त्वाची अपडेट मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघू शकता अशा पद्धतीनं खूप मोठा चान्स तुमच्यासाठी आलेला आहे आणि तुम्ही व्यवस्थित अभ्यास वगैरे करून सन ग्राउंड वगैरे देऊन सन मित्रांनो तुम्ही याच्यामध्ये भरती होऊ शकता. बिगर पैशांचं, म्हणजे तुम्हाला पैसे असे लागत नाही, पण तुम्ही म्हणजे कमी खर्चामध्ये तुम्ही इथं भरती होऊ शकता. तुमचा जर पेपर आणि ग्राउंड चांगला असेल तर तुम्हाला खूप काही खर्च नाही या भरतीसाठी. तर अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.